जावई खूप पैसेवाला भेटला, बाप गावभर सांगत होता. लग्नाला एक वर्ष होऊन गेलं, पण मुलीच्या चेहऱ्यावर कधीच आनंद दिसत नव्हता. जे गमवायचं होतं ते गमावलं, आता फक्त मिळवायचं ठरवा. आजचं वास्तव, परक्या स्त्रीला घरात ठेवून इज्जत द्यायला कुणीतरी रावणाकडून शिकावं, नाहीतर आजकाल लोकांनी लहान मुलींनाही सोडलं नाही. शहाणा माणूस तो नाही जो विटाचे उत्तर दगडानं देतो. शहाणा व्यक्ती तर तोच आहे जो त्या फेकलेल्या विटापासून स्वतःचं घर बनवतो. संस्कारच असे आहेत की मनातून उतरलेल्या लोकांसोबतही त्याच आदरानं बोलतो आम्ही. चूक नसताना परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, इथं खोट्याला डोक्यावर मिरवलं जातं आणि खऱ्याला पायदळी तुडवलं जातं. नवरा बायकोच्या नात्यात वाद होतच असतो, पण तोच संसार टिकून राहतो ज्यात एक अहंकार सोडून माघार घेतो तर दुसरा समजून घेऊन माफ करतो. रस्त्यांचा दर्जा कळायला फक्त एक पाऊस आणि माणसांचा दर्जा कळायला फक्त एक प्रशंसा पुरेशी असते. कारण देऊन माणसं बोलणं कमी करायला लागली की समजून जायचं, आता त्यांना आपली सोबत नको आहे. देव पावावा म्हणून भक्ती करायची नाही, आपलं ते कर्म आणि कर्तव्य आहे म्हणून भक्ती करायची. मानसिक तणाव तो नसतो जिथं लोक आत्महत्येचा मार्ग निवडतात. मानसिक ताण तो असतो जिथं तुम्हाला अंधाराबद्दल आत्मीयता आणि आवाजाचा तिरस्कार निर्माण होतो आणि तुम्ही त्या ठिकाणी पोहोचता जिथं तुम्हाला खूप काही आवडतं पण काहीही नको असतं. म्हणून शक्य असल्यास जे लोक तुमच्या तणावाचं कारण बनतात त्यांना शक्य तितक्या लवकर सोडा, नाहीतर तुम्ही आतल्या आत संपून जाल. स्वतःची वाट स्वतःच बनवा, कारण इथं लोक वाट दाखवायला नाही तर वाट लावायला बसलेत. आयुष्यात एकच व्यक्ती अशी ठेवा की जिच्यापासून कधी मन नाही भरलं पाहिजे, ना कधी संवाद संपला पाहिजे. आधार देणारा हात रिकामा असला तरी चालेल, पण मन मात्र निर्मळ असायला पाहिजे. दुसऱ्याच्या पराभवाची वाट बघणाऱ्याला हे समजतच नाही की दुसऱ्याच्या वेगावर लक्ष ठेवता ठेवता त्याचा स्वतःचा वेग आपोआपच कमी होत असतो. मनासारखं घडायला भाग्य लागतं आणि जे आहे ते मनासारखं आहे हे समजायला ज्ञान लागतं. सुंदरता असण्यात हवी, फक्त दिसण्यात नको. माणसाला जीवाभावाची सखी एकच, तिचं नाव वेदना. सुख, समाधान, आनंद हे सगळे बर्ड्स ऑफ पॅसेज. वेदना मरेपर्यंत सोबत करते तर आपण तिचाच राग करतो. फसवणाऱ्याला पण लाज वाटली पाहिजे, एवढं प्रामाणिक राहायचं आयुष्यात. सध्या वेळ लोकांची आहे म्हणून ते माजून दाखवत आहेत, आपली वेळ आल्यावर आपण गाजवून दाखवू. #संयम.